पीक विमा कंपनीद्वारे शेतकरी व शासनाच्या केलेल्या फसवणुकीबाबत व शेतकऱ्यांना मदत मिळण्याबाबत आज संविधान चौक येथे आंदोलन करण्यात आले. खरीप रबी हंगाम 2023 मध्ये पीक विमा कंपनी ICICI Lombard द्वारा शेतकरी व शासनाची विविध प्रकारे फसवणूक झालेली आहे. कंपनीने केलेल्या खोट्या कारनाम्याची किंमत आज शेतकऱ्यांना मोजावी लागत आहे, असा आरोप शेतकरी नेते सागर दुधाने यांनी केला.
आमच्या दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात म्हणजे पीक विमा कंपनीने लुटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतात सर्वे करायला जातात तेव्हा पण पैसे घेतात आणि तरी सर्वे करूनसुद्धा काही शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्यांची पॉलिसीच रद्द करण्यात आली आहे. काही लोकांना लेट इंटिमेशन म्हणून रिजेक्ट करण्यात आलेला आहे आणि जवळपास 8,000 शेतकऱ्यांचा पीक विमा कंपनीने खोळंबून ठेवलेला आहे आणि यावर कोणताही शासकीय विभाग ॲक्शन घ्यायला तयार नाही. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनासुद्धा SDOच्या मार्फत निवेदन पाठवलं, परंतु त्याच्यावर काहीच ॲक्शन घेतली नाही, म्हणून आम्हाला इथपर्यंत यावं.